अंबरनाथमध्ये घ्यायचं आहे का? मग आम्ही घेऊन आलो आहोत तुमच्या स्वप्नातील घरासाठी बेस्ट चॉईस म्हणजेच बेस्ट डील. आज बदलापूर वेस्टला सुमल मेडिकलच्या अगदी जवळ एक नवीन फर्म ओपन होत आहे, ज्याचं नाव आहे बेस्ट डील. राजेश्वरी कांबळी यांच्या माध्यमातून, यांच्या संकल्पनेतून जे आहे आज या प्रॉपर्टी डीलचं इथे उद्घाटन समारंभ पार पडत आहे. अर्थातच फॅमिली मेंबरपैकी आपले मामा आणि आईच्या हस्ते जे आहे हा उद्घाटन इथे पार पडत आहे. आपण आता लवकरच उद्घाटन करूया. या फर्मच्या माध्यमातून जर तुम्हालाही तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचं असेल, बोला गणपती बाप्पा. तर पुढील वाटचालीसाठी आपण नक्कीच एक स्त्री शक्तीचं पाऊल पुढे पडतं आहे, तर आपले बदलापूर तर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊया. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला स्वप्नातील घर घ्यायचं असेल तर अगदी प्रॉफिटेबल ठरणार आहे, कारण जर आपण बघितलं तर आता भरपूर जास्त फसवा फसवीचे कामं सुद्धा बदलापूर म्हणा किंवा प्रॉपर्टी घेत असताना घडत असतात आणि त्याचाच एक पर्यायी मार्ग म्हणून जर तुम्हाला घर घ्यायचं असेल तर तुम्हाला एका अशाच प्रॉपर्टी डीलरची गरज जी आहे ती भासणार आहे किंवा परफेक्ट असा प्रॉपर्टी डीलर तुम्हाला लागणार आहे. अर्थातच एक स्त्री शक्ती म्हणून राजेश्वरी कांबळी मॅम आपल्यासोबत आहे, ज्यांनी आज जर आपण बघितलं तर चौदा एप्रिल रोजी छान अशा शुभ मुहूर्तावरती आपल्या जे बेस्ट डील आहे त्याचं उद्घाटन केलेलं आहे. तर हाय मॅम, स्वागत आहे आपले बदलापूरमध्ये.
नमस्कार, मी राजेश्वरी, मी रिअल इस्टेट कन्सल्टंट आहे. बेस्ट डील या नावाने माझी फर्म आहे, जी गेल्या सहा ते सात वर्षापासून बदलापूरमध्ये कार्यरत आहे. तर नक्कीच प्रॉपर्टी रिलेटेड काही असेल तर मला कॉन्टॅक्ट करा.
छान, नक्कीच करूया. थोडीशी माहिती घेऊ आपण आणि त्यानंतर संपूर्ण जी माहिती आहे तुम्हाला इथे कमर्शियल शॉप पासून one B H K, two B H K, private villa असू द्या नाही तर लँड असू द्या, सगळ्या काही डील आहेत त्या इथे होणार आहेत. त्याबरोबर सर्वप्रथम आपण ज्या आई आहेत त्यांच्या त्यांच्याशी बोलूया. हाय मॅम, कसं वाटतंय आज तुमच्या मुलीने एवढी छान अशी अचिव्हमेंट केलेली आहे?
खूप छान वाटतंय आणि खूप तिने मेहनत घेतलेली आहे या सगळ्या गोष्टींसाठी. आठ वर्ष कंटिन्यू ती ते रात्रीचा दिवस करते आहे आणि धावपळ करते आहे. खूप मस्त वाटतं.
छान. तर अर्थातच मामाही आपल्या सोबत आहे आणि मामा भाचीचं हे जे नातं आहे आपण कित्येक वर्षांपासून बघत आलेलो आहोत.
नमस्कार.
प्रत्येक वेळेस जर सपोर्ट करणारा कोणी असेल तर मामा असतोच.
हं.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव विश्वनाथ मुनगेकर आहे आणि आज आमची भाची राजेश्वरी कांबळीने तिची रिअल इस्टेटमध्ये बेस्ट डील म्हणून तिची फर्म चालू केलेली आहे. तर आमची खूप तिला शुभेच्छा आहे आणि खूप लहानपणीपासून ती हे काम करते आहे आणि तिला आमच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप छान. खरं तर या क्षेत्रामध्ये जे आहे ना आपण बघितलं तर जास्त मुलींची जी संख्या आहे खूप कमी आपल्याला बघायला मिळते, पण जर आपण बघितलं तर आज खरंच आपल्यासाठी सुद्धा अभिमानास्पद बाब आहे की बेस्ट डीलच्या चेअरवरती जे आहे एक मुलगी इथे आपल्यासमोर आहे, एक वुमन आपल्यासमोर आहे आणि स्त्री शक्ती म्हणून कुठेतरी मराठी पाऊल इथे पुढे पडत आहे. त्याचबरोबर आता आपण जास्त वेळ न घेता जर तुमच्या स्वप्नातील घर तुम्हाला बुक करायचं असेल तर कशा पद्धतीने तुम्ही बेस्ट डील सोबत डील करून तुमचं घर अगदी प्रॉफिटेबल मध्ये तुम्हाला मिळणार आहे ते आता आपण बघूया.
तर मॅडमशी संवाद साधूया आपण आता, थोडाफार अजून डिटेल्समध्ये माहिती घेऊया. आणि मी सुद्धा शॉक झाली ज्या वेळेला मला समजलं की मॅडमला गेल्या कित्येक वर्षांचा अनुभव आहे, गेल्या पाच ते सात वर्ष ना,
आठ
सात वर्ष.
सात वर्षांचा जो आहे यांना अनुभव आहे आणि या क्षेत्रामध्ये सात वर्षांचा अनुभव असणं सोपं नाहीये. कसा होता हा प्रवास, काय बोलाल?
ॲक्च्युली जेव्हा मी स्टार्ट केलं होतं तेव्हा अगदी मला काहीच माहीत नव्हतं. मी जॉब प्रोफाईल जॉब प्रोफाईलमध्ये स्टार्ट केलं होतं.
फॅन बंद करूया. हा,
त्यानंतर मग मी हळूहळू शिकत गेले आणि मग आता फायनली ऑफिस माझं झालेलं आहे. खूप छान वाटतंय मला. प्रॉपर्टी डिलिंग जर बघायला गेलो तर माझ्याकडे एक एकोणीस लाखापासून one B H K available आहे. फक्त लोकेशन जशी तुम्ही घ्याल मग त्या हिशोबाने प्राईस वाढेल.
बरोबर.
रेंट प्रॉपर्टी रेंट करायची आहे किंवा कमर्शियल प्रॉपर्टी आहे, लँड डिलिंग आहे, होम लोन आहे, या सगळ्या गोष्टीत पण जर तुम्हाला काही हेल्प हवी असेल तर नक्कीच आमच्या ऑफिसला व्हिजिट करा. आम्ही तुम्हाला खूप चांगलं कोऑर्डिनेट करू.
छान. तर मॅम, आता जसं तुम्ही सांगितलं की बेस्ट डील तुमच्या इथून मिळणार आहे, प्रॉपर्टी ज्या आहेत त्या लोकेशन अकॉर्डिंग असतात, तर साधारणतः हा आपला जो फर्म आहे तो रेरा रजिस्टर वगैरे आहे तुम्ही सांगितलं.
हां, येस येस.
तर समजा तुमच्या इथे जर कधी कोणी एखादे क्लायंट्स वगैरे आले तर त्यांना कसं बेनिफिट ठरणार आहे, म्हणजे त्यांची फसवणूक होणार नाही याच्यासाठी आपण काय काळजी घेत असतो?
ॲक्च्युली कसं आहे, पहिले तर आपल्याकडे जेव्हा क्लायंट व्हिजिट करतात तेव्हा त्यांची एक्झॅक्टली काय रिक्वायरमेंट आहे त्या हिशोबानेच आपण त्यांना सजेस्ट करतो.
बरोबर
तर आपल्याकडे आधी त्यांची रिक्वायरमेंट आणि त्यांचं बजेट त्या गोष्टीला धरूनच आपण त्यांना पुढे सजेस्ट करतो. आणि जे काय आहे ऑफिसमध्ये आधी आपण क्लिअर करतो की तुम्हाला या बजेटमध्ये ही प्रॉपर्टी मिळू शकते.
बरोबर बरोबर. आणि आपण जसं सांगतो तसंच त्यांना एक्झॅक्टली मिळत असणार.
आणि जर हां हां तशीच तशीच त्यांचे एक्सपेक्टेशन जे आहेत त्याच्यावर आपण खरं उतरण्याचे पूर्ण पूर्ण प्रयत्न करतो.
गेल्या पाच ते सात वर्षापासून किती आपण अशा डील केलेले असतील?
बऱ्याच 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 लोकांना त्यांचं हक्काचं घर मिळवून दिलेलं आहे.
बऱ्याच डील केले. छान. आपले लोकेशन जे आहे ऑफिसची एक पुन्हा एकदा तुम्ही नक्कीच दर्शकांना सांगा.
आपलं जे लोकेशन आहे ते बदलापूर वेस्टला भाजी मार्केटच्या एक्झॅक्टली शेजारी सुमन मेडिकलच्या लोकेशनला आपलं ऑफिस आहे. तर बेस्ट डील या नावाने ऑफिस आहे आपला फर्स्ट फ्लोअरला.
अरे समजा कोणी लांबून येणार असेल तर त्यांना काही अपॉइंटमेंट वगैरे तुमची बुक करावी लागेल का, किंवा कसं तुम्हाला व्हिजिट करू शकतात? फोन
नाही, वन डे अगो फक्त कॉल करा.
कॉल करायचा.
हां, आणि काही पिकअप ड्रॉप वगैरे पण रिक्वायर्ड असेल तर तसं कॉल करून सांगा, आपण देऊ शकतो.
आता समजा कोणाला प्रायव्हेट सॉरी लँड वगैरे पाहिजे असेल किंवा व्हिला कोणाला पाहिजे असेल तर त्याच्यात पण आपण डील करतो का?
येस येस, ते पण जे पण काही रिक्वायरमेंट असेल ते पण फुलफिल करतो आपण.
छान. आपण काही माहिती द्याल, जसं आपण सांगितलं की तुम्ही सुद्धा या क्षेत्रामध्येच आहात.
काय होतं, काही लोकांना ना फसवणूक खूप होते.
बरोबर.
बदलापुरामध्ये खूप फसवणूक चाललेली आहे की त्यामुळे लोकांना मिसगाईड होतात लोक, आणि त्यामुळे त्यांना जर बेस्ट डील द्यायची असेल तर आपण इथे येऊ शकता.
हम्म.
इथे तुम्हाला कुठल्याच प्रकारची फसवणूक होणार नाही आणि तुम्हाला तुमच्या बजेटप्रमाणे तुम्हाला जशी रिक्वायर्ड आहे तशी प्रॉपर्टी आम्ही घेऊन देऊ शकतो.
एक सर्वसामान्य जनतेला पडलेला प्रश्न असतो, जसं की प्रत्येक ठिकाणी बुकिंग ऑफिस असतं, डायरेक्ट जर ते बिल्डरकडे गेले तर तर ते जर तुमच्या थ्रू गेले तर त्यांना अजून काय एक्स्ट्रा बेनिफिट मिळू शकतो?
आमच्याकडे पण बिल्डरच्या थ्रूच होणारे प्रॉपर्टीज आहेत. बिल्डर आता इथे शुभसृष्टीपासूनचे जेवढे पण प्रोजेक्ट आहेत ते म्हणजे बदलापुराचे जेवढे पण नामचीन बिल्डर आहेत त्यांचे प्रोजेक्ट्स ते सोल सेलिंगचे कामं पण आम्ही करतो. त्यामुळे त्यांना हां येस, बेस्ट डीलमधून त्यामुळे आम्ही त्यांना ते त्यांच्या रिक्वायर्ड प्रमाणे आम्ही त्यांना फ्लॅट घेऊन देऊ शकतो.
बेस्ट डीलमध्ये मिळेल, बरोबर. छान. अगदी एक साधारण बोलावंसं वाटतंय मला, जर आपण बघितलं तर तुम्ही ठाणे, मुंबई, डोंबिवलीमधून जर येणार असाल तर मोस्टली जे आहे नागरिकांना माहीत नसतं की कुठे कॉन्टॅक्ट करायचा. जर तुम्ही एका ठिकाणी एका प्रॉपर्टीला कॉन्टॅक्ट केला तर तुम्ही फक्त तेवढी प्रॉपर्टी बघून तुमचा जो वेळ आहे, पूर्ण दिवस आहे किंवा संडे आहे, तो तुमचा वाया जाणार. पण जर तुम्ही बेस्ट डीलमध्ये आला तर तुम्हाला इथे एकाच लोकेशनला जे आहे प्राईम लोकेशनची प्रॉपर्टी भेटेल. त्याचबरोबर जर तुमचं बजेट असेल वीस लाख, वीस लाखाची प्रॉपर्टी भेटेल. जर तुम्हाला टू बी एच के बघायचा आहे तो सुद्धा तुम्हाला इथे भेटेल. म्हणजे बदलापूरमध्ये राहत असाल तर ठीक आहे, तुम्ही एकाच दिवशी जाऊन मल्टिपल प्रोजेक्टला व्हिजिट करू शकता. पण जर तुम्ही बदलापूरवरून बाहेरून येत असाल तर तुमच्यासाठी एकमेव ऑप्शन म्हणजेच बेस्ट डील आहे, ज्या राजेश्वरी कांबळी मॅम तुमच्यासाठी घेऊन आलेले आहेत. स्क्रीनवर आपण नंबर मेन्शन केलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, हा नंबर आत्ताच सेव्ह करा. आणि जर तुमचे कोणी मित्रमंडळी असेल किंवा तुम्हालाही तुमच्या स्वप्नातील घर बदलापूरमध्ये घ्यायचं असेल, त्यांना आता बदलापूर म्हणजे एक पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जात आहे आणि जे आहे शहरीकरणच्या दृष्टीने सगळे नागरिक जे आहे इथे वस्तीसाठी येत आहेत.
बदलापूर खूप डेव्हलप होत आहे. पहिले डोंबिवली होतं, आता ही सेकंड डोंबिवली झालेली आहे. आणि ह्या ठिकाणी खूप आता पहिले रेल्वेमध्ये तुम्हाला चढायला भेटायचं, पण आता रेल्वे चढायला पण भेटत नाही, एवढी गर्दी आता झालेली आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे काही दिवसांनी अजून डिमांड येईल बदलापूर.
त्यामुळे लोकांची येस. आणि बदलापूर आता तुम्हाला नवी मुंबईसाठी कनेक्टिव्हिटी झालेली आहे.
हो.
भविष्यात तुम्हाला पंधरा मिनिटात तुम्ही पन पनवेलला पोहोचू शकता, एअरपोर्टला पोहोचू शकता. त्यामुळे ब बदलापूर पुढे जाऊन ते सेंटर होणार आहे. त्यामुळे बदलापूरला खूप लोकांची डिमांड आहे. तर तुम्ही बेस्ट डीलमध्ये जर आले तर तुम्हाला आम्ही तुमच्या रिक्वायरमेंट प्रमाणे ते तुमचे फ्लॅट्स किंवा प्रॉपर्टीज घेऊन देऊ शकतो.
एक स्त्री शक्तीचं पाऊल कुठेतरी पुढे पडतं आहे आणि तुम्ही सुद्धा बदलापूरकरांना भरभरून असा प्रतिसाद द्या. मॅडम, काय बोलाल अजून, काय आव्हान कराल? आणि स्पेशली म्हणजे मला खरंच जाणून घ्यावं असं वाटतं की तुम्ही खूप यंग आहात, हा, आणि या वयामध्ये तुम्ही ही अचिव्हमेंट हे केलेली आहे.
हा अभिमान आहे.
कोणाच्या म्हणजे कोणाचं मार्गदर्शन राहिलं तुम्हाला याच्या मागे?
ॲक्च्युली श्रेय आईला देईन मी माझे, कारण की खूप लहान असल्यापासून मी काम करायला सुरू केलेलं आहे आणि मला आईने वेळोवेळी खूप प्रोत्साहन दिलेलं आहे मामाने वेळोवेळी खूप प्रोत्साहन दिलेलं आहे, त्यामुळे त्याचं श्रेय मी त्यांनाच देऊ इच्छिते.
श्रेय कोणाला द्याल? रिअल इस्टेट वेगळं क्षेत्र आहे जरा, कोणी डान्सिंग करतं, कोणी वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात जातं. मुलींचं जर बघितलं आपण तर जास्त करून डान्सच आवडतो मुलींना, कोणी टीचर बनतं काही, तर तुम्ही हे क्षेत्रच कसं निवडलं?
ॲक्च्युली आधी मी इथे फक्त जॉबसाठी आलेले, पण हळूहळू नंतर मला आवडायला लागला, तर त्यामुळे मी नंतर करायला लागले.
ओके,
आणि कसं कोणतंच काम असं नाही की ती लेडीज नाही करू शकत. मी पण बघितलं की लेडीज स्वतः इथे बिझनेस करायला खूप विचार करतात, पण मला असं म्हणायचं जर लेडीज इतर सगळं काही करू शकतात, चंद्रावर जाऊन येऊ शकतात अगदी, तर ते बिझनेसही करू शकतात.
हो, अगदी बरोबर.
तर त्या हिशोबाने त्या माइंडसेटनी मी सुद्धा करायला उतरले. आता तुम्ही प्रतिसाद द्या मला.
एक बिझनेस वुमन आज आपल्या सोबत आहे आणि खरंच मलाही अभिमान वाटतोय की आपले बदलापूरच्या माध्यमातून एक लाख दर्शक तुम्हाला आज बघत आहे. ज्या महिला आहेत ज्या घरातून बाहेर पडण्यासाठी घाबरतात त्यांच्यासाठी आज कुठेतरी तुम्ही एक प्रेरणा स्रोत आहात, त्यांना एक काय आव्हान कराल तुम्ही?
मी त्यांना हेच सांगू इच्छिते की असं कोणतंच काम नाहीये की जे एक स्त्री करू शकत नाही. ती एक जन्म घडवू शकते, म्हणजे ती काहीही घडवू शकते, स्वतःचंही फ्युचर घडवू शकते, दुसऱ्याचंही घडवू शकते. त्यामुळे तुम्ही असा विचार कधीच करू नका की हे मला जमणार नाही किंवा मी बाहेर पडले तर हे मला करता येईल का, तर असं काही नाहीये. कोणती शंका बाळगू नका. तुम्हाला जे एक्सपेक्टेड आहे स्वतःकडून त्यासाठी नक्की प्रयत्न करा आणि मिळून जाईल ते, एक ना एक दिवशी नक्की होईल पॉसिबल.
तर खरंच खूप छान वाटतं आहे. राजेश्वरी कांबळी मॅम यांच्या प्रयत्नातून जे आहे लाखो हजारो लोकांची जी आहे स्वप्न साकार होणार आहे, त्यांचे घरं साकार होणार आहे. ही आपल्यासाठी खरंच अभिमानाची बाब आहे की तुम्ही बदलापूरमध्ये राहतात. अर्थातच तुम्ही सुद्धा बेस्ट डीलला नक्कीच व्हिजिट करा तुमच्या स्वप्नातील घर घेण्यासाठी. बघत राहा आपले बदलापूर. काही प्रश्न असतील तुमचे तर तेही नक्कीच करा. थोडंसं बाहेर जाऊया आपण आणि लोकेशन जे आहे आपण नक्कीच तुम्हाला दाखवूया. आजच जो आहे इथे उद्घाटन समारंभ जो आहे पार पडलेला आहे आणि आपण आता लोकेशन बघूया. फर्स्ट फ्लोअरला आहोत आपण आता सध्या जर तुम्ही बघितलं तर, आणि या साईडला आपलं सुमन मेडिकल येणार आहे. जर इकडे आपण बघितलं तर इकडे या साईडनी मध्ये गेल्यावरती इथेच आपली भाजी मंडी आहे. हे बघा, इथून आपली भाजी मंडी आहे आणि कॉर्नरला जी फर्स्ट आपली कॉम्प्लेक्स येतं त्याच कॉम्प्लेक्समध्ये तुम्हाला इथे फर्स्ट फ्लोअरला दिसणार आहे ते म्हणजे आपलं बेस्ट डील. तर आपण बोलूया, अजून कोणी काय बोलणार आहेत का? ते कोणी बोलणार आहे अजून? नाही ना, हरकत नाही. तर हा, अजिंक्य नारी पुरस्कार प्राप्त आहेत मॅमला, ज्यांना अजिंक्य नारी पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. मॅडम, हा पुरस्कार सुद्धा तुम्हाला याच्यासाठीच मिळाला आहे का?
हो हो, प्रॉपर्टी डीलिंग बेस्ट डील सात आठ वर्षापासून काम करते, त्यासाठीच हा पुरस्कार मिळालेला आहे.
ट्रॉफी सुद्धा आहे बघा अजिंक्य नारी पुरस्कारची. तर आपण तिथे जाऊन बघूया, नक्कीच घेऊन यायची. हा, तर कोणाच्या हस्ते मिळाला होता आपल्याला हा पुरस्कार?
हा अश्विनी कासार मॅडम जे आले होते सेलिब्रिटी, त्यांच्या हस्ते मिळालेला.
हा हा तर बदलापूरची कन्या, बदलापूरची मुलगी एक अशीच प्रगती करत राहो असंच आपण सुद्धा ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि आजच्या या क्षणी गणपती बाप्पाच्या चरणी असं प्रार्थना करू की भरपूर जणांची स्वप्न जी आहे एका महिन्यात, दोन महिन्यातच लवकरात लवकर पूर्ण हो. खूप साऱ्या डील्स ज्या आहे बेस्ट डीलच्या मार्फत तुम्हाला मिळो. तर मग लवकर या. ठाणे, डोंबिवली कुठेही तुम्ही असाल तर बदलापूरमध्ये आल्यावरती सगळ्यात पहिले कॉन्टॅक्ट करा तो म्हणजे राजेश्वरी कांबळे मॅमला. त्यांचा संपर्क आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.